हा Hello guys, welcome back to our new blog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये थेट कोकणातून. सो गणेशोत्सव अजून आमच्याकडे चालू आहे, अजून आमचा सार्वजनिक गणपती बाकी आहे. सो आमच्याकडे आता गेम्स चालू आहेत. आज आहे थर्ड लास्ट डे, म्हणजे अजून 3 दिवस बाकी आहेत विसर्जनसाठी. सो आमच्या मंदिरात सगळे गाव एकत्र मिळून आमच्याकडे गेम वगैरे खेळतात, सगळी लोक मजा करतात ते. सो ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. सो सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जे कोणी नवीन बघतात त्यांनी पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करा. सो चलो आता तुम्हाला दाखवतो गेम्स.
फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद.
हा नव्हता बसला, आताच उठला.
वाडवीचा हत्ती हारलेला आहे. सुरेश गणपत कदम या ठिकाणी सागर. मागील वर्षी अंतिम विजेता राज कदम या ठिकाणी सेमीफायनल हरलेले आहे. आता सार्थक कदम आणि साहिल कदम. पुरुष विभाग. चला महिला विभाग, महिला पाहुणे, पुरुष विभाग. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
तो काही आता जो गेम चालू होतोय तो आहे बैलाला शेपूट काढणे आणि हा आमचा पहिला मेंबर आहे, पहिला कॅन्डिडेट.
अरे हा चिरडल.
हा.
गाईज, हे आमचे गेल्या वर्षीचे विनर आहेत. आपले बैलाला शेपूट लावणे या गेमचे विनर गेल्या वर्षीचे राज कदम आहेत.
सुधीर धामणकर.
सो आता त्यांची बारी आहे. या वर्षी पण बघूया विनर होतात काय ते. सो बघूया त्यांचा अंदाज यंदाचा बरोबर लागतोय काय.
सर्व महिलांना पुरुष मंडळांसाठी टाळ्या वाजवायच्या आहेत. जानकर, तुम्ही बोलायचं नाही आहे, आवाजावर तुमच्या येऊ शकतात. राजकदम आणि
सो गाईज, आमचा दरवर्षीचा 3 वर्षाचा मानकरी आज हरलाय. 3 वर्ष कंटिन्यू तो विन होतोय, पण या वर्षी हरलाय तो. तर या वर्षीचा विनर कोण आहे तो बघूया आपण.
बरोबर आहे.
Minus point.
Paras Hatiram लागला तो तो बाद करण्यात येईल. वा. कोणी बोलू नये.
तर काही खास आमच्या दिवा मुंबईवरून आलेले आहेत आमच्या गावचे सेकंड ब्लॉगर आपले सिद्धेश कदम. सो आता ते गाढवाला शेपूट काढण्यासाठी खास मुंबईतून आलेत आणि आता आपल्याला काढून दाखवणार आहे शेपूट. सो बघूया आपण.
तीन झाला.
सध्या तरी संकल्प यादव यांनी प्रथम क्रमांक पटकवला आहेच. बघूया त्याला कोण चॅलेंज करतोय ते. सध्या कोण आगे कोण आहे? संकल्प यादव 2 नंबरला, सार्थक कदम 3 नंबरला.